श्री स्वामी समर्थांचा बारा लाख जप नामजप केल्यावर तो जो आध्यात्मिक, मानसिक आणि सांसारिक पातळीवर परिणाम होतो तो अतिशय प्रभावी आणि चमत्कारी मानला जातो. हा जप भक्ती, श्रद्धा आणि सातत्याने केल्यास खालील परिणाम दिसून येतात. बारा लाख श्री स्वामी समर्थ नामजपाचे प्रभाव व फळ. अकाल मृत्यू, संकट व देवदोष टळतात. नामजप केल्याने जीवनातील अनपेक्षित धोके, भय आणि मृत्यूचे योग्य कमी कमी होते. नशिबात आलेले मोठे संकट सहज टळतात. कष्टाला फळ मिळते. नशीब जागृत होते. आयुष्यात अडलेले मार्ग खुले होतात. नोकरी, व्यवसाय, शिक्षण व वैवाहिक अडथळे दूर होतात. मानसिक शांती व आत्मविश्वास वाढते. भीती, नैराश्य, मानसिक अस्थिरता यावर विजय मिळतो. मन स्थिर राहते. चिंता कमी होते. रोगांपासून मुक्ती मिळते व आरोग्य सुधारताना दीर्घकालीन आजारांवर प्रभावी दाब होतो, विशेषतः मानसिक आणि आध्यात्मिक रोग. शरीरात सकारात्मक ऊर्जा वाढते. घरातील वंशवृद्ध व बरकत. घरात सुख, समाधान, संतती सुख आणि समृद्धी वाढते. दुर्भाग्य, काळसर शक्ती किंवा वास्तुदोष दोष नष्ट होतो. श्री स्वामी समर्थांची कृपा अभय अनुभवायला मिळते. नाम याचे वैकल्य याप्रमाणे आहे. जपाने स्वतःचे श्री स्वामी समर्थ भक्तांच्या पाठीशी उभे राहतात. स्वप्नामध्ये संकेत, अनुभव व दृष्टा येण्यास सुरुवात होते. जप कसा करावा? महत्त्वाचे नियम. स्वच्छता व नियम पाळा. दररोज स्नानानंतर जप करा. ठराविक जागा व माळ एकच जागा व रुद्राक्ष, तुळशी माळा वापरा. संकल्पपूर्वक करा. जप सुरू करताना संकल्प करा की मी बारा लाख जप नामजप करणार आहे. जप पूर्ण झाल्यावर उद्यापन करावा. श्रींची मूर्ती किंवा फोटो पूजून नैवेद्य, भजन व प्रसाद घ्यावा. दररोज संख्या ठरवा. उदा. दररोज पाच माळेत पाचशे चाळीस जप, तर बारा लाखांसाठी अंदाजे बावीस हजार नाही दोन हजार दोनशे बावीस दिवस लागतील. अधिक वेगाने करू इच्छित असाल तर दिवसाला अधिक माळ जप करा. श्रींचा जप. श्री स्वामी समर्थ हा मंत्र सातत्याने जपावा. श्री स्वामी समर्थ.